युवक महोत्सवमध्ये हिंगोली येथून आपला संच घेऊन तुम्ही आलात सर. एकंदरीत तुमच्या संचाचे स्वरूप, समूहाचे स्वरूप, संघाची संख्या आणि कोणकोणत्या कलाप्रकारात आपण सहभाग घेत आहात याची सविस्तर माहिती द्यावी सर.
नमस्कार, मी डॉक्टर पवन वासनिक, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ संचलित न्यू मॉडेल डिग्री कॉलेज हिंगोली येथून आम्ही 24 विद्यार्थ्यांना घेऊन युवक महोत्सवात दाखल झालेले आहोत. यामध्ये आम्ही 12 कला प्रकारामध्ये आम्ही इथं सामील झालेले आहोत. त्यापैकी आता जे माझ्या पाठीमागं जे आता तुम्ही डान्स करताना जे बघितले, हे लोकनृत्याचा प्रकार होता वाघ्या मुरळीचा. आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण 12 कला प्रकाराचं सादरीकरण इथे करणार आहोत. त्यामध्ये सोलो असतील, ग्रुप असतील, कोलाज असेल किंवा काय म्हणतात त्याला, रांगोळी असेल, हे सगळे कलाप्रकार इथे सादर करणार आहोत.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या ज्ञानतीर्थ युवक महोत्सवामध्ये विविध कॉलेजचे विद्यार्थी संघासहित त्यांच्या संचासहित विविध कलाप्रकारात सादरीकरण करण्यासाठी ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेज येथे दाखल झालेले आहेत. त्याचपैकी एका संघाशी आता आपण बोलणार आहोत. मॅडम, थोडक्यात आपण कुठून आलात, आपल्या कॉलेजचं नाव, संघाचा परिचय, संघामध्ये किती कलाप्रकारामध्ये किती विद्यार्थी सहभाग घेत आहेत, या सगळ्यांची माहिती आपण द्यावी.
आम्ही न्यू मॉडर्न डिग्री कॉलेज हिंगोली इथून आलेलो आहोत. आमचा संघ इथे आलेला आहे. आम्ही इथे नृत्य प्रकार आमचा आहे. त्याच्यामध्ये 15 पार्टिसिपंट्स आहेत आमचे.
जो सरहद पे मुझको शहादत मिले,
जो सरहद पे मुझको शहादत मिले, सरहद पे मुझको शहादत मिले।
न मैं हुस्न की अंजुमन चाहता हूँ, न मैं प्यारी प्यारी दुल्हन।
नमस्कार, मी प्राध्यापक राम शेवलीकर, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय धर्माबाद संघाचा मी संघ व्यवस्थापक आहे आणि आमच्या महाविद्यालयाच्या संघानं यावर्षी 14 इव्हेंटमध्ये 14 कला प्रकारामध्ये भाग घेतलेला आहे. त्यामध्ये नाट्य विभागामध्ये मिमिक्री आणि मूक अभिनय, संगीत विभागामध्ये समूह गायन भारतीय, त्यासोबतच ललित कला विभागामध्ये मेहंदी आहे, रांगोळी आहे, त्यासोबतच कलात्मक जुळवणी आणि चित्रकला, व्यंगचित्रकला, कोलाज आणि
एकूण किती विद्यार्थी आलेत सर?
एकूण 14 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि 14 कला प्रकार सादरीकरण होणार आहे.
नमस्कार, मी कदम प्रिया प्रकाश, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयामध्ये BSc first इयरमध्ये शिकत आहे. मी इथे विद्यापीठाकडून युवक महोत्सवासाठी वादविवाद या स्पर्धा घेतली आहे. वादविवाद मला बोलण्याचा छंद आहे, आपली मत मांडण्याची आवड आहे, त्यामुळे मी वादविवाद या कला प्रकारात भाग घेऊन माझं आवड जोपासत आहे. मला या मंच दिल्यामुळे विद्यापीठाचं, आमच्या कॉलेजचं, प्राध्यापक साहेबांचं मनापासून धन्यवाद सर.
ओके, काय अडचण नाही.
मी पंधेनवार निशा साईनाथ, BA second इयरमध्ये शिकत आहे. मी वादविवाद या स्पर्धेत सहभागी घेतलेला आहे. या कॉलेजची आम्हाला राहण्यासाठी चांगली सोय केलेली आहे व खाण्यापिण्याची सोय चांगली आहे.
माझं नाव श्रेया शिरियाल आहे. मी LBS कॉलेजमध्ये शिकत आहे, BSc second year. मी दोन कलाप्रकारामध्ये सहभागी घेतले. एक मूक अभिनय, ह्यामध्ये आम्ही आपले शेतकऱ्यांची जी परिस्थिती सध्याची आहे त्याबद्दल आम्ही आपले जी परिस्थिती आहे ते आम्ही त्या अभिनयातून सादर केलो आणि तसेच आम्ही समूह गायन हेही सादर करणार आहोत.
मी दारमोड नंदिनी, ग्रामीण कॉलेजला आम्ही यूथ फेस्टिवलसाठी आलते. आमचं राहण्याची सोय आणि खाण्याची सोय खूप छान केलेली आहे. या उत्सवामध्ये मी रांगोळीचा भाग घेतला. यावर्षी मी खूपच छान रांगोळी काढते. असं मी पुढच्या वर्षी पण छानच काढणार. हे मी जिंकूनच जाणार पुढच्या वर्षी तरी.
माझं नाव विक्रम सुरेश जाधव आणि आम्ही हिंगोलीवरून न्यू मॉडेल डिग्री कॉलेज इथून आलो. आमचं डिपार्टमेंट, आमच्या कॉलेजमधले सर्व विद्यार्थी आम्ही इथे वेगवेगळ्या युवा महोत्सवामध्ये कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी आलो. तसंच आम्ही आता जे माझा जे सहभाग घेतलेला आहे ते आम्ही कलात्मक जुळवणीमध्येच इन्स्टॉलेशनमध्ये आम्ही सहभाग घेतला आहे. त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे टाकाऊ वस्तूपासून अशा वेगवेगळ्या प्रकारचे टिकाऊ वस्तू बनवण्याचा ते आमचा सहभाग त्याच्यामध्ये आहे.
तुम्ही त्या म्हणजे काय तुमची संकल्पना काय आहे, काय बनवणार आहात, असा काही विचार केला आहे का तुम्ही?
ते आम्हाला तिथं जेव्हा आमचं चालू होईल तेव्हा तिथे आम्हाला एक विषय देतील. आम्ही त्याच्यामध्ये आमचे जसे कलात्मक आमचे जसा विचार आहे त्याच्यामधून आम्ही काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करेल.
यापूर्वी कधी अशा स्पर्धेत भाग घेतलात तुम्ही?
यापूर्वी घेतलेला आहे, म्हणजे आम्ही प्रॅक्टिस वगैरे केलेली आहे, परंतु आणखी अशा एवढ्या मोठ्या मंचावर आम्ही आणखी प्रयत्न केलेला नाही.
व्हेरी.
नमस्कार, माझं नाव भूमिका राठोड. मी BSc biotech second इयरची विद्यार्थी आहे न्यू मॉडल डिग्री कॉलेज इथून. आम्ही लोकनृत्य हा प्रकार या यूथ महोत्सवमध्ये घेतलेला आहे. इथं आम्ही मागच्या 8 ते 10 दिवसापासून आमची प्रॅक्टिस जोरात चालू आहे. आम्हाला वास्तिक सरनी खूप सहयोग दिला आहे ह्याच्यात आणि आम्ही कोरिओग्राफर पण लावले होते बाहेरून.
माझं नाव श्रुती दिनेश घुगे. मी इथं योग महोत्सवामध्ये लोकनृत्यामध्ये भाग घेतला आहे. तसं आम्ही बघत आहे, इथली योग सुविधा खूप चांगली आहे. जेवणाची व्यवस्था बी ठीक केलेली आहे. राहण्याची व्यवस्था खूप स्वच्छ आणि चांगले रूम आम्हाला उपलब्ध केलेले आहे. फक्त आम्हाला जर प्रॅक्टिस करायला जर एखादी रूम भेटली असती तर आम्ही अजून जरासं करू शकलो असतो. बाकी सगळी सुविधा खूप मस्त आहे.
अर्थातच मराठी भाषेमध्ये उर्दू, कन्नड, गुजराती या भाषेमध्ये भाषांतर केल्याचे दिसून येत नाहीये. ग्रामीण भागात तर हे चित्र फार विचित्र आहे. आज शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रमाची प्रखरपणे अंमलबजावणी झालेली दिसून येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असे म्हणतात की एक तरी कला असू द्यावी अंगी, एक तरी कला असू द्यावी अंगी, नाहीतर काय फुका जन्मला. अर्थातच नवे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे कौशल्याभिमुख असले तरी कौशल्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी ही न झालेली दिसून येत आहे. शिक्षण प्रशिक्षण कार्यक्रमाची देखील अंमलबजावणी झाल्याचे दिसून येत नाही. लोकमत या मीडियाने एका सादर केलेल्या.
रिपोर्टनुसार त्यांनी सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये त्यांना असे लक्षात आले की तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना अ आ इ साधी वाचता येत नाही हो. पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांना गुणाकार, बेरीज, भागाकार यासारख्या मूलभूत अंकगणित क्रिया देखील करता येत नाही. हे जेव्हा आपण अहवाल वाचतो त्यावेळेला आपल्या पायाखालची जमीन सरकते. हे खरं तर वास्तव आहे श्रोते हो. खरं तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षण धोरणाची प्रचार आणि प्रसार देखील झालेला दिसून येत नाही. म्हणून म्हणावंसे वाटते, शिकून सारे झाले विद्यापीठ, शिकून सारे झाले विद्यापीठ, पण कळेना कोणते जवारीचे आणि बाजरीचे पीठ, कोणते गव्हाचे आणि बाजरीचे पीठ. ही खरी वास्तव स्थिती आहे. आज आपण एका विद्यार्थ्याला विचारतो, क्रेडिट म्हणजे काय, तर तो विद्यार्थी तुला किती क्रेडिट घ्यायचे आपण असं विचारलं तर त्यावेळेला त्या विद्यार्थ्याला क्रेडिट म्हणजे काय ही गोष्टच माहित नाही हो. तुझे विषय कोणते आहेत तर त्याला ते ते सुद्धा सांगता येत नाही. कॉलेजला किती तास होतात हे विचारल्यावर तो स्पष्टपणे उत्तर देऊ शकत नाही. हे वास्तव स्थिती आहे खरं तर. खरं तर ही वास्तव स्थिती असली तरी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे रोजगाराभिमुख नाही असे मला ठामपणे म्हणावंसं वाटते. राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये कौशल्याभिमुख अभ्यासक्रमाचा अंमलबजावणी केलेली दिसून येत नाहीये. कौशल्याभिमुख अभ्यासक्रम हा राबवला जात नाहीये. प्रत्येक विद्यार्थी
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे नक्कीच रोजगाराभिमुख आहे. शेवटी एवढंच म्हणेल, जीवन में अभी तो असली उड़ान बाकी है, जीवन में अभी तो असली उड़ान बाकी है, हमारे इरादों का अभी इम्तिहान बाकी है. अभी तो नापी है हमने थोड़ी सी मुट्ठी भर जमीन, अभी तो नापी है हमने थोड़ी सी मुट्ठी भर जमीन, अभी नापने के लिए सारा आसमान बाकी है, अभी नापने के लिए सारा आसमान बाकी है. मनपूर्वक धन्यवाद.